नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावासाठी. आज दिनांक बारा सप्टेंबर गुरुवार. चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय बघायला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे. कुठला कांदा?
करंजखेड.
करंजखेड. बियाणं कोणतं आहे?
बियाणं आपलं प्रसाद आरली.
प्रसाद. काय बघायला दादा?
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूर, कळवण. बियाणं घरगुती का?
घरचंच आहे.
छान बियाणं रे. काय बघा? त्रेचाळीस. त्रेचाळीस. कुठला आहे कांदा? काय बघायला? एकोणपन्नास. आंबेवणीच. चिंचोळे, तालुका कळवण. बियाणं प्रसाद. काय बघेल दादा? काय बघेल?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. कुठ?
पंचेचाळीस.
त्रेचाळीसशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे.
त्रेचाळीसशे पंचेचाळीस.
काय भाव होईल? बेचाळीसशे बेचाळीसशे चौसष्ट. कुठला कांदा आहे? बेचाळीसशे चौसष्ट. काय भाव गेला दादा? काय भाव गेले?
बेचाळीस.
कुठला कांदा?
गंगाशी.
बेचाळीसशे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
बेचाळीस.
बेचाळीसशे. कांदा कुठला आहे? शिवपाडा. बियाणं माहिती आहे का? नाही का? ठीक आहे. काय भाव गेला? साडे साडे त्रेचाळीसशे.
साडे त्रेचाळीस.
कुठला कांदा आहे?
देवपाडा.
बियाणं कोणतं आहे?
हे घरचं काय?
घरगुती आहे का? काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस एकसष्ट.
चौवेचाळीसशे एकसष्ट. कुठला कांदा आहे?
करंजखेड.
करंजखेड. बियाणं कोणतं आहे? प्रशांत.
प्रसाद.
प्रसाद आहे.
काय भाव गेला?
त्रेचाळीसशे सव्वीस.
त्रेचाळीसशे सव्वीस. कुठला कांदा? कर्नाळे, तालुका कळवण, दिंडोरी. एकदा परत सांगा, काय भाव गेला?
चौवेचाळीसशे.
चौवेचाळीसशे. आंबेवणी.
आंबेवणी.
बियाणं प्रसाद.
प्रसाद.
काय भाव गेला?
त्रेचाळीस नव्याण्णव नव्याण्णव शेहेचाळीस हा
त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे नव्याण्णव शेहेचाळीसशे नव्याण्णव शेहेचाळीसशे नव्याण्णव. कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकापूर. बियाणं कोणतं?
प्रसाद.
प्रशांत. काय भाव गेला? चौवेचाळीस. कांदा कुठला आहे?
सुकापूर.
सुकापूर. काय भाव गेला? चौवेचाळीसशे पंचवीस. सुकापूर. काय भाव गेला दादा? सत्तेचाळीसशे सत्तेचाळीसशे पंधरा. कुठला आहे कांदा? मोहपाडा, कळवण. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. काय भाव गेला? काय भाव गेला?
एक्केचाळीस पंचवीस.
एक्केचाळीस. कुठला कांदा? काय भाव गेला?
चाळीस सत्याहत्तर.
शेहेचाळीसशे सत्याहत्तर. कुठला कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाडा. बियाणं? प्रसाद. काय भाव गेला?
त्रेचाळीस नव्वद.
शेहेचाळीसशे नव्वद.
नव्वद.
कुठला कांदा?
देवळीवणी.
देवळे. बियाणं?
बियाणे चव्हाण.
काय भाव गेला?
एक्केचाळीस.
कुठला कांदा? कनाश. एक्केचाळीस. काय भाव गेला? एक्केचाळीसशे. कुठला कांदा? काय भाव गेला दादा? सव्वा त्रेचाळीस त्रेचाळीसशे पंचवीस. कुठला कांदा? कुठला कुठला आहे? कळवण. बियाणं? पुन्हा. काय भाव गेला?
बेचाळीस पंच्याण्णव.
बेचाळीसशे पंच्याण्णव. त्रेचाळीसशे.
बेचाळीस.
कुठला आहे कांदा?
नऊ.
नाव.
काय भाव गेला हा कांदा? काय भाव गेलाय?
चार हजार एक.
चार हजार एक. कुठला कांदा आहे?
मूल्य
चार हजार एक. काय भाव गेला दादा?
बेचाळीसशे
बेचाळीसशे बेचाळीसशे साठ. कुठला कांदा आहे? मूल्य बेचाळीसशे साठ. काय भाव गेला?
एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे. कुठला कांदा आहे? काय भाव गेला?
बेचाळीसशे.
बेचाळीस. कुठला कांदा आहे?
मूल्य चालले मूल्य
मूल्य साल्हेर मूल्य. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
छत्तीसशे एकतीस.
काय तेहतीसशे. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
तुम्ही सांगितलं इकडून बारा
काय भाव गेला काका?
तसं नाही म्हणत.
काय भाव गेला?
पंचेचाळीसशे पंचवीस.
पंचेचाळीसशे पंचवीस.
हा.
कुठला कांदा आहे?
मुख्य मुखेड येवला तालुका.
बियाणं
बियाणं ते येत आहे अंबरचं.
आंबर. काय भाव गेले? काय भाव गेले?
साडे त्रेचाळीस.
साडेचाळीसशे. कुठला कांदा?
मूल्य
साल्हेर मूल्य.
हा.
बियाणं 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 रेड थ्री. काय भाव गेले?
शेहेचाळीसशे चौतीस.
शेहेचाळीसशे शेहेचाळीसशे चौतीस. कुठला कांदा?
सावरपाडा.
सावरपाडा, तालुका कळवण. बियाणं कोणतं? रस.
काय भाव गेला? शेहेचाळीस.
सावरपाडा शेहेचाळीसशे गेला. काय भाव गेला?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे. कुठला कांदा आहे? त्रेचाळीसशे गेला हा. काय भाव गेला?
त्रेचाळीस.
कुठला कांदा आहे?
कळवण.
कळवण. त्रेचाळीसशे. काय भाव गेला? सत्तेचाळीसशे. कुठला कांदा आहे?
जांभळे.
रामले, तालुका कळवण.
कळवण.
बियाणं कोणतं? घरगुती का?